नवीन वर्षाची सुरुवात कुणाची कशी होती, कुणाची काय चांगली. एक जागतिक शपथविधी दिन म्हणून म्हणतात की सगळ्यांचं एकदम भारीपैकी चालतं. आपलं थोडं उलटंच चाललंय राव. आपलं नवीन वर्षाची ID ban झाली. झाली ती आपल्या चुकीमुळं झाली, ID ban झाली. रात्री कसाच व्हिडिओ अपलोड होत नव्हता. त्याच्यानंतर आज कसलंच नेट चाललं नाही, सगळ्या साईट बंद. परत मोस्ट इम्पॉर्टंट आणि भारी गिफ्ट म्हणजे हे घड्याळ, याचे सगळे काटेच उडालेत. काय होतंय आणि काय म्हणजे कसली परीक्षा घेतंय हे नवीन वर्ष माझी. 2026ला सुरुवातीला एवढे खतरनाक खतरनाक जर दिवस बघायला भेटणार असते. मी आजारी पडलो त्यातून वेगळंच. आता तर काय कोणच नाही आहे, आता मी केलंय बंद. जाऊ तर थेट घरी, घरचे तरी काहीतरी दोन चार कामं होतील. ठीक आहे, इतना भी खडतर दिवस आहे, काढना पडेगा. चलो.
काय? काय?
काय?
बोरं खाल्लेत ना? कुठे? <laughs> कसं काय हात घातला बरोबर जागेवर?
मला माहिती होतं, ही गिटोळी बघितली ना तुला खिशात हात घालणार. गुरं आणि त्यात ही गावरान गुरं. चल पटापटा लका, चल की ग गौरे, ऊन लागते किती. खाली. नाही नाही, ट्रॅक्टर ट्रॅक्टर इको चालू झाली, त्यामुळं आता चालू झाली म्हणजे अजून येते लवकरच. करना पडताय भाई, करना पडताय. बाईकवाली मस्त त्यांची काय तयारी असेल ती करायला. काय होतंय माझ्यासोबत मला खरंच कळा नाही. आता निकिताने माझ्याकडे मोबाईल ठेवायला दिलता, मी तिथंच दुकानात ठेवलाय. आणि आता निम्म्यात घरी आल्या मला निकिताच्या मोबाईलवर फोन आलता आणि आता मी परत चाललोय ते मोबाईल आणायला. त्या पॉमपॉमच्या नादात मोबाईल राहिलाय तिथं. चला, मी माझ्या बायकोला हाणन का?
मग तीच म्हणते ना.
काय?
मी काय म्हणते, तो हाणल्यावर इकडे दिवस उघड, इकडे मावळायचं आहे.
उलट आहे का? आज आमच्याकडे आलेत आमचे दाजी. तुम्हीच तुम्ही मागे कुठं बघताय तुम्ही साहेब?
ए, व्हिडिओ नको काही फंदात पडू हा तू.
नाही नाही नाही, चांगलं व्ह्यू भेटतात मला.
व्ह्यू भेटतात पण माझा व्हिडिओ लगेच पब्लिश नको. चांगल्या ह्याच्यात आपण एका दिवशी करू.
विषय नाही.
काय झालं? काही कसला प्रॉब्लेम येऊ द्या आपल्या लॅपटॉपचा, एक फोन करायचा दाजी हजर. आज एवढा मोठा प्रॉब्लेम आला की दाजी डायरेक्ट लॅपटॉप घेऊनच आपल्याकडे आले.
लॅपटॉपच ठेवून जाणार आहे.
हां, ही लॅपटॉपच डायरेक्ट लॅपटॉपच दाजींचं घ्यायचं आहे आज. चला निकालो जल्दी से लॅपटॉप. आमचं लॅपटॉप आहे पण आम्हाला माहीत नाही असलं बी काय असते मग आमच्या लॅपटॉपमध्ये. आमचं म्हणजे आता ही ही नाही का एक माझा लॅपटॉप इकडं आहे.
चेंज झाला, पार्टी चेंज,
कसला लोक आहे त्याला म्हणजे लॅपटॉप इन्फिनिक्स.
पार्टी चेंज झाली.
कसला लोक आहे खतरनाक मध्ये इकडून पाठीमागून. काढलं का तुम्ही वरचं काढलं का?
हम्म? अरे ती लई चिरतो मला तिथं सगळं म्हणायला लागले, तू जॉब पाहिजे ना तुला.
आई
बाई मला जॉब करायचा आहे तिथं.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आल्यावर कळतं मला की लॅपटॉप म्हणजे आतमध्ये बी असतंय काहीतरी. नाही तर ही स्क्रीनवर जेवढं दिसन का तेवढंच आतापर्यंत माहिती आहे आपल्याला. गेल्या वेळेस तुम्ही मला हीच डाउनलोड करून देणार होतात ना?
ही लय स्पीड आहे याला.
ह्याच्यावर आपल्या सगळ्या साईट चालतात म्हणतात.
ही लिनक्स आहे, ह्याच्या काय नाही चलत, ती चलत.
अयो सिलेक्शन, अरे कसलं दिसतंय. Fast, free and full of new features. घेतो. ओके, कामासोबत भेळ.
अरे काय
खतरनाक मध्ये असं आपलं तर लॅपटॉप रेडी झालंय. Nobody can give you freedom, nobody can give you equality or justice. If you are a man you take it. Ready. Net जोडतो आता ह्याला माझं पटकन.
नेट नको जोड, लय डाटा जाणार आहे.
अनलिमिटेड आहे आपल्याला.
हा मग अनलिमिटेड एकदा त्याला हे कर.
खतरनाक मध्ये आजपासून हा आपला न्यू लॅपटॉप इन्फिनिक्स. बाकी खरंच हा लॅपटॉप जो आहे ना हा एक बेस्ट आहे, नेक्स्ट जनरेशन आहे. रॅम चांगलं आहे, स्टोरेज चांगलं आहे. जास्त काही आपल्या लॅपटॉपमधलं कळत नाही, बट ओके हा लॅपटॉप फास्ट आहे. ह्याला मी यूज केलेला आहे बरेच दिवस. आपल्या लॅपटॉपपेक्षा हा फास्टच आहे, बेटर आहे. तो ठीक आहे, याचा सेटअप करूत, कारण उद्या जाऊन डायरेक्ट काम चालू करावं लागते. आणि आता हा आपल्यासाठी सध्याला नवीन म्हणलं तरी जमन
काय?
आपला नवीन लॅपटॉप
अय्यो, किती रुपयाला आणला?
दाजीचा घेतलाय, गुरुदाजीचा,
कोणत्या दादीचा? आपला काय केला?
गुरुदाजीने दिला.
का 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 का?
मालिकेचा असर एवढा.
क्यों किया ये?
हा चांगला नाही काय?
हाय चांगला, पण काय बरं वाटत नाही. ते आपलं ते आपलंच असतं ना.
आता हे आपलंच झालं ना.
पण ते आपलं होतं ना.
आता ते दिलं, मग आता हे आलं, हे आपलंच झालं.
नाही, मला नाही पटत हे.
आपलं आणि ह्याच्यात काय फरक वाटतो तुला?
मला आधी इस्तेमाल करू द्या, फिर विश्वास.
अयो. बघ, चालवून बघतो कसं वाटतंय, काय वाटतंय. अहो बया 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 बया,
<laughs>
काय टायपिंग स्पीड आहे का काय आहे?
Santosh Jadhav.
Santosh Jadhav.
असं करताना तुम्ही
एवढं नाही आणत मी.
तुमचा लॅपटॉप स्विच ऑफ होईन बसा.
त्यातलं जर एक ब्राउझर नाही चालत तर दुसरं ब्राउझर यूज करायचं कुठलं तरी एक बेस्ट चालतं.
मग तुमचं ह्याच्यातला डाटा काय केला त्या लॅपटॉप मधला?
त्याच्यात तो तिथं पिशवीत मोबाईल आहे, त्याच्यात कॉपी केलाय.
काय सगळं पेटी.
हां, EMPT.
गा बघ
काय?
काय असतं मग ते? मला एक कळत नाही.
मग नाही, तू मुद्दाम करते, मला माहिती. EMPT.
EMPTY.
मग काय झालं?
इम
हा,
MPT.
तुला माहिती आहे चुकतोय म्हणजे. अगं त्याला इम्प्यूट MPT नाही म्हणत, MT म्हणतात.
MT.
MT म्हणजे काय?
मला काय माहिती MT रिकाम.
MT तुला खरं बरं का, चेष्टाच विषय नाही. मी एवढं सायन्स नाही शिकलो, बट मला MT अर्थ कोणी शिकवला माहिती आहे का? एका ट्रॅक्टर ड्रायव्हरनी. तुला सांगतो कसं, एकदा ते ट्रॅक्टर घेऊन आला होता, पाठीमागं दोन टायल्या होत्या, मोकळ्या टायल्या होत्या, आणि ते म्हणला आज MTच घेऊन गेलो मी, म्हणजे MTच आणली. म्हणलं तू तर ट्रॅक्टर आणलाय. नाही म्हणला MT म्हणजे मोकळ्या टायल्या. मग नंतर मला वाटलं टायल्या मोकळ्या असल्यावर टायल्यांना MT म्हणतात काय नको, पण नाही म्हणलं मोकळी गोष्ट म्हणजे MT.
MT.
हां, ही गोष्ट
टी कस काय मध्ये मग त्याचं?
आता सायकोला
हां,
असते ना, अशा बऱ्याच गोष्टी येतात.
पण असं नाही ना शिकवलं MPT.
नॉलेजला नॉलेजला कीची काही गरज आहे का? तसं असतंय बरंच.
काय काय आणलं, काय काय शब्द आहे?
MT.
MT.
MT म्हणजे मोकळं. ती म्हणजे मी किती सातवीत का आठवीत शिकलो होती MT शब्द, MT. आणि त्याची स्पेलिंग बी मी फक्त M आणि T लिहायचो.
मी MT शब्द मला असं का वाटतंय?
EMPTY नाही. टॉमी, तुला माहिती आहे का, आमच्याकडनं अजून एक डॉगी होता, कुकूर होता, कुकूर.
वाघ्या.
त्याला आम्ही नाव दिलं तर मोत्या. आजपासून तुझं नाव मोत्या धर.
खा खा, मस्त डिनर कर. मस्त फॅमिली बसून आम्ही बघतोय माझ्या लग्नाचे फोटो. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटू उद्या. आणि हां, तुम्हाला जर आपला मस्त लग्नाचा अल्बम बघायचा असेल ना तर कमेंट करा, मी तुम्हाला दाखवाल.
ते परिवार असतं ते तुम्हालाच.
मी नाही बघू देणार पण.
अयो.
माझा अल्बम.
अल्बम दाखवायसाठीच असतोय. मस्त असं अख्ख्या फॅमिलीने आम्ही हा ब्लॉग बघितलाय. ब्लॉग नाही, लग्नाचे फोटो बघत होतो आम्ही. तर भारी जुन्या आठवणी ताज्या करायला ना.
माझे हे फोटो दाखवा, हे फोटो दाखवा.
हे बघा, नवऱ्याचे फोटो बघा. माझे हे फोटो दाखव, माझे हे फोटो दाखव. हा, ती मित्र परिवार
हे माझा नवरा. <laughs>
त्यात गाव होतोय का कुठं नवर.
जे फ्रंटला आहे ते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटू उद्या, बाय. या ठिकाणी मस्त असं आम्ही आमच्या लग्नाचे फोटो बघत होतो, जुन्या आठवणी ताज्या करत होतो आणि खरंच खूप भारी भारी फोटो होते. सो आता फोटो बघून झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटू उद्या.
शेअर करा.
चुकतंय ग, हसू नको.
मी कसं बंद करू?